तर उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघावरती ठाकरेंच्या शिवसेनेचा दावा अद्यापही कायम दिसतोय. उत्तर मुंबईची जागा लढवण्यासाठी नाना पटोले यांनी फोन केला होता अशी प्रतिक्रिया विनोद घोसाळकर यांनी दिली आहे. घोसाळकर कुटुंबामधून निवडणूक कोणी लढवायची याबद्दल उद्धव ठाकरे निर्णय घेतील असं आता घोसाळकर यांनी सांगितलंय. पक्षाची अदलाबदल करून निवडणूक लढण्यासाठी माझी तयारी नसल्याची प्रतिक्रिया सुद्धा घोसाळकर यांनी दिली आहे.
प्रश्नचिन्ह संभ्रम कायम आहे. विनोद घोसाळकर निवडणूक लढवणार म्हणतायत, चर्चा सुरू आहे, तुम्ही तयार आहात का?
नाही, संभ्रम अजूनही कायम आहे. उत्तर मुंबईमध्ये काँग्रेसकडूनच प्रस्ताव आला होता की बाबा आमच्याकडे उमेदवार नाही आहे आणि विनोद घोसाळकर इकडे एक चांगला फाईट देणारा उमेदवार होऊ शकतो असं माननीय पक्षप्रमुखांकडे ते त्या लोकांनी वक्तव्य केलं होतं. अर्थातच आम्हाला तशा सूचना दिल्या गेल्या पक्षप्रमुखांकडून की जर उद्या काँग्रेसने लढवले नाही तर आपल्याला मतदारसंघात आपल्याला लढावं लागेल आणि साधारण विनोद इथं उमेदवार असू शकतो, तुम्ही तयारी सुरू करा. त्या दृष्टिकोनातून आम्ही मैदानात उतरलेलो आहोत. फक्त आता आदेशाची किंवा आता काँग्रेसने मोठेपण दाखवावा आणि इंडिया आघाडीचा एक खासदार वाढेल ह्या दृष्टिकोनातून त्यांनी मोठं मन केलं तर मला वाटतं आम्ही अजूनही तयार आहोत.
अ, शेवटचा प्रश्न, निवडणुका अगदी जवळ आलेल्या आहेत, उमेदवारी घोषित होत नाहीये, ही लवकरात लवकर प्रक्रिया पार पाडावी ही तुमची अपेक्षा आहे आणि अजूनही वरिष्ठ पातळीवरती याच्यावरती वाटाघाटी सुरू आहेत का?
माझ्या माहितीप्रमाणे ज्या मी वृत्तपत्रातून किंवा ज्या काही मला माहिती मिळते त्या दृष्टिकोनातून त्यांचे प्रस्ताव आहेत, परंतु एक्सचेंजला आमच्याकडे थोडी अडचण आहे, कारण हा शेवटच्या टप्प्यात प्रश्न सगळ्याच मतदारसंघामध्ये लोकांनी कामाला सुरुवात केली, त्यामुळे कुठल्याही प्रकारची अट न घालता इंडिया आघाडी डोळ्यासमोर ठेवून जर काँग्रेसने याच्यावरती चांगला विचार केला तर मला वाटतं दिल्लीमध्ये एक खासदार वाढवण्याचं काम उत्तर मुंबईतील आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसैनिक करतील अशी माझी खात्री आहे.
निश्चितच महाविकास आघाडीचा दिल्लीत एक खासदार नक्की वाढेल, उत्तर मुंबईतून हा खासदार असेल, मात्र यासाठी काँग्रेसनी मोठेपणा दाखवून ही जागा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी सोडणं गरजेचं आहे असं विनोद घोसाळकरांचं म्हणणं आहे. कॅमेरा पर्सन नागेश धोत्रेसोबत पंकज दळवी, pudhari news, Mumbai. Bye.